हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी आज सकाळी 5 वाजता उठले होते. त्याच्यानंतर भाजी साफ केली, कारण मी रात्रीच भाजी साफ करणार होते काल, पण ते लक्षातच आलं नाही आणि बाकीची पण कामं होती सगळी, भांडी पण भरपूर होते, त्याच्यामुळे ते राहून गेलं आणि उशीर झाला तर मग झोपली, झोप लागली तर झोपी गेली, त्याच्यामुळे ते भाजी साफ करायची राहिली. आणि सकाळी मग गवारची शेंग साफ केली आणि तुम्हाला तर माहिती आहे गवारची शेंगाची भाजी जर साफ करायची म्हटलं तर टाईम लागतो. मग सकाळी 5 वाजता उठून भाजी वगैरे साफ केली, त्याच्यानंतर भाजी बनवली, पीठ मळलं, चपात्या केल्या, वरण भात सगळंच केलं आणि मग थोडा वेळ झोपली नंतर आणि परत उठून मग परत कामाला लागली. तर चहा नाश्ता वगैरे सकाळीच झाला. तर आता बाकीचे जे कामं राहिलेले आहेत म्हणजेच की भांडे घासायचे म्हणा, फरशी पुसायचे आणि कपडे वाळत घालायचे आहेत. अजून कपडे वाळत घातलेले नाही आहेत, तर ते घालायचे आहेत. तर आता मुलं जे आहेत तर इकडे बघा, ही आरोही जे आहे ना तर मस्ती करते इकडे आणि तन्मय जो आहे तो इकडे मस्ती करतो. दोघं जण घरी येतात तर मस्ती करतात. आणि हे झाड जे आहे ना तर हे मला थोडेसे याचे पानं वगैरे वरून वरून पुसून घ्यायचे, कारण धूळ कुठून येते काय कळत नाही, एवढी धूळ येते की हद्दीच्या पलीकडे. पण तरी पण एवढी नाही येत, पण ह्या झाडाच्या पानांवर दिसून येते की धूळ आली आहे म्हणून घरामध्ये. तर त्याच्यामुळे म्हटलं आता चला पटपट करून घेते लवकर लवकर, कारण तनिष्का यायच्या अगोदर मला भांडे घासून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग मला कपड्याच्या घड्या पण घालायच्या आहेत आणि फरशी पण पुसायची आहे. आज तनिष्का यायच्या अगोदर करते, विचार की होईल म्हणून, कारण आता होईल एक तासामध्ये सगळं होऊन जातं. बसल्यावरच तेवढा कंटाळा येतो, बाकी काही नाही. आणि उद्या जायचं आहे दादरला. तर दादरला कशासाठी जायचं तर दादरला तुम्हाला याच्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं मी की मला ब्लाऊज पीस वगैरे आणायचे आहेत आणि मुलांना अजून आंघोळ नाही घातली आहे मी, आंघोळ घालायची आहे. हां,
फुटबॉल मारायला पण येतो आता.
Very good. तर मुलांना आंघोळ वगैरे घालायची म्हणजे तन्मयला, आरोहीला. आरोहीला शाळेची सुट्टी होती आणि तन्मय उशिरा उठला, त्याच्यामुळे तो काय गेला नाही. आणि झालं असं की आता त्याला तो फर्स्टला जाणार आहे, तर कुठल्या शाळेत टाकायचं हे काय कळत नाही आहे. आरोही तर बोलते मम्मी माझ्या शाळेत टाक आणि तन्मयला जायचे लागेल तर तन्मयला जायचे तनिष्काच्या शाळेमध्ये, केंद्रीय विद्यालयामध्ये. तर आता कुठल्या शाळेत नेमकं जाणार आहे देव जाणे. बघूया आता कुठल्या शाळेत जाणार आहे ना.
मम्मा तिथं नाही असणार. एक सांगू पप्पा, दुसऱ्या शाळेचं पण काहीतरी पप्पा आंध्रामध्येच टाकणार आहे मला तो बोलले.
बघूया कुठे टाकतात आता, काय करतात ते. आणि काम खरंच सांगते, किचनमध्ये एवढा पसारा पडला ना, अक्षरशः मला कंटाळा आला आहे ना. तन्मयला सांगितलं मी, तन्मय तिथले कपडे मशीनमध्ये टाक, नाही टाकले त्याने, ऐकलं नाही माझं. अरे लागल ते असं लावतात काय, सोड. काय ऐकलं नाही माझं काम तन्मय? नको नको ते घेऊ नको. होय का नाही ऐकलं माझं काम तू? हां, मग मम्मीचं काम नाही ऐकायचं असं करतात, मग मम्मीचं काम कोण करणार?
कपडे टाकतो.
हां,
बस कपडे टाका असं म्हणलं की
मग आज आरोही तर कधीच कपडे वगैरे टाकत नाही, काय नाही, ती तिचं तिचं चाललेलं असतं. तर चला आता मी आवरून घेते लवकर लवकर कामं. आणि तन्मय लागलाय कपडे टाकायला बोलल्याच्या नंतर. तो एवढा कधी कधी ऐकतो ना खरंच. आणि त्याला ना घर स्वच्छ लागतं. हां टाक, खाली जेवढे आहेत तेवढे सगळेच टाकायचे. त्याला सगळं घर असं स्वच्छ स्वच्छ लागतं. आणि प्रत्येक वेळी तो बोलतो, मम्मा इथं पसारा झाला मी आवरू का गं, मम्मा इथं पसारा झाला मी आवरू का गं. त्याचं चालूच असतं ते आणि आवरतो पण. तर हा टेबल इकडे आला तर टेबल तिकडे सरकवते जरा. तरी बघा इथे तनिष्काने ना कपडा टाकलाय टेबलवर. मला तर आवडतच नाही, मला असं रिकामा रिकामा टेबल चांगला वाटतो. आणि तनिष्काने कपडा टाकलाय टेबल कवर. हे झाड जे मागवलं ना सर, तर हे झाड जे मागवलं ना तर हे मला ना हे बघ, या झाडापेक्षा मला हे झाड खूप आवडलं.
दाखव. हे दाखव.
तर खरंच आवडलं मला हे झाड, मस्त वाटतंय.
ए
आणि इकडे हे बघा तनिष्काने सॉरी आरोहीने आणि तन्मयाने काय काय केलं इकडे. आणि इकडे उगीची उगी एवढं घाण करून ठेवलंय, ते मी पुसणार थोड्या वेळाने.
अगं
हे बघा, ह्यांचा खेळ दिसला,
फुटबॉल. मम्मा मम्मा, माझा फुटबॉल बघा.
छान वाटतं ना हे झाड नवीन मागवलेलं.
माझा बॉल घे.
हे जे झाड आहे ना ते बहुतेक मी दाखवलेलं नाही आहे ब्लॉगमध्ये, आजच दाखवते.
मम्मा मम्मा, ते पण नाही दाखवलं.
तर हे तर दाखवलेलं आहे, हे आणि दाखवलेलं आहे मी तुम्हाला हे वाला.
हे दाखव. बॉल बॉल मला बॉल हे दाखव.
आणि इकडे जो मनी प्लांट वगैरे लावला आहे, हे बघा इथे पण हा मनी प्लांटच लावला आहे. हे दोन राहिले होते तर कुठले लावायचे म्हणून हे होतं, तो मी इथं लावून ठेवलं.
मम्मा मम्मा, एक सांगू,
हां सांग.
सगळ्यात लागेल.
आणि बाकीचे इकडे एक असं म्हणजे वेलसारखा लाड लटकवलं आणि इकडे आणि इकडे.
हे उलट
तर हां हां राहू दे, करते मी सरळ थोड्या वेळाने, थांब.
केलं सर.
हां तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते पसारा.
मम्मा, हे तुटलेलं.
आता किचनमध्ये पसारा आहे, शेंगदाणे मला डब्यामध्ये भरायचे आहेत आणि दूध तर काय संपलंय आज सगळंच. तर हे आज मी भाजी कुठली बनवली ते सांगू. तर हे बघा आज मी गवारीच्या शेंगाची भाजी बनवली होती सकाळी सकाळी उठून.
अगं बघायचंय.
तिकडे भात पण बनवला आणि याच्यामध्ये भात पण बनवला. इकडे कुकर लावलं होतं, इथं वरण बनवलं, इकडे भात सॉरी. आणि आता हे भांडे एवढे धुवायचे आहेत तर ते भांडे वगैरे मी धुवून घेते आणि किचन वगैरे स्वच्छ करते. आणि इकडे जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे बघा इथे कपडे होते तर आता ठेवले, टाकले तन्वीने मशीनमध्ये.
मम्मा
आणि हा टॉवेल पण टाकायचा आहे.
हॅलो
ही बॅग तन्वी तुझ्या जागेवर ठेव. आणि हे जे कपडे आहेत ना तर हे कपडे मला वाळत घालायचे आहेत. तर रात्रीच घालणार होते पण मला रात्री एवढा उशीर झाला ना की मग मी टाकलेच नाही. आणि हे कपडे आज मशीनमध्ये आहेत टाकलेले, ते उद्या धुणार. म्हणजे एक दिवस सोडून मी कपडे धुते, रोज रोज नाही धुत.
मम्मा, बघ किती पैसा आलाय.
काय चला आता किचनचं आवरून घेते, तर भांडे वगैरे घासून घेते आणि त्याच्यानंतर मग ते येतील.
बॉल बॉल
अरे ही बांगडी फुटलेली इथं ठेवलीस होय, हाताला लागेल की
ती
ते. आणि तनिष्का यायच्या अगोदर घेते आवरून मी.
बघ बांगडी, बघ माझी बांगडी.
आणि हां त्यांना फोन करायचं मला हे लाईटसाठी. इथे लाईट जेव्हापासून गेली आहे ना तेव्हा किचनमध्ये अजिबात चांगलं वाटत नाही मला. मला असं इकडं तू लागत असं खेळ नाही आहे आरोही.
बांगडी कुठली माझी? अगं दाखव.
हा खाणी
चांगलं नाही वाटत अंधार अंधार असल्यामुळे. तर आता त्यांना फोन करते आणि मी लाईट घेऊन या असं सांगते येताना. तर बघूया काय करतात ते. तर चला घेते आवरून, भांडे वगैरे घासून घेते आणि मग तुम्हाला भेटते, ठीक आहे. कारण फरशी वगैरे पुसायची आहे आणि तनिष्का यायच्या अगोदर झालंच पाहिजे असं माझं चाललंय. बघूया आता काय होतं, होतंय की नाही ते. कारण कसं होतं, काम काय आपण म्हणतो की हा हे ते, आणि काम करायच्या अगोदर आपल्याला वाटतं की खूप सगळं काम आहे आणि एकदा जर का कामाला लागलं ना तर कामं फटाफट असे होऊन जातात, वेळ नाही लागत. पण ते करायच्या अगोदरच कंटाळा आल्यासारखं होतं आणि आळस आल्यासारखं होतं. सकाळी मला उठायचं एवढा कंटाळा आलेला ना, पण म्हटलं की नको, मी जर कंटाळा केला ना उठायचा तर मग तनिष्का बिना टिफिनची जाते आणि मला ते चांगलं वाटत नाही. कारण कसं कधी कधी इडली वगैरे घेऊन जाते, तिला ती म्हणजे जास्त इडली डोसा वगैरे काय आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे मग म्हटलं की नको, उठते आणि चपाती भाजी बनवते. आणि ती पण कसं खाल्ले वगैरे तर जरा तिला पण असं म्हणजे बरं वाटतं तिला, असं इडली वगैरे तिला नाही आवडत आहे. त्याच्यामुळे म्हटलं की चला उठा आणि कामाला लागा, भले दुपारी झोपणं होईल. आणि मला दुपारी कसलंच झोपायला भेटत नाही, कधीतरी असं क्वचित होतं की बाबा मी झोपते दुपारी, पण मला दुपारी झोपायला भेटतच नाही, कारण यांचे ट्युशन हे ते, आरोहीला आणायचं, तनिष्काला सोडायचं, ह्याच्यामध्येच माझा दिवस निघून जातो. हां, आरोहीचं आहे बघा, आरोही दातपडकी झाली.
अगं काय?
आरोहीचं आरोही दातपडकी झाली, दातपडकी.
मम्मा, तुझा पण चालता ना?
बाबा माझे पण सगळे पडलेले आले, येत असतात नवीन. अगं काय पडशील. चला मग आवरते. ओके. हा
पलट पलट तुटता नाही येत ना.
हे बघा, आरोहीचा दात पडला इकडे बघा. ई कर ई, दात पडकी आरोही.
मम्मा, मम्मा,
चला आवरते मी. तर आता अगोदर सगळ्यात पहिलं तर मी गॅस स्वच्छ करून घेते. म्हणजे कसं इकडचं स्वच्छ केलं ना की मग भांडे घासायला जरासं सोपं पडतं. आणि बॉटल ढक्कनची बॉटलच कुठे काय माहिती. काही शेंगदाणे पण मला भरायचे. सकाळी मला त्यांनी ओरडत होते की असंच ठेवतेस, खाली पडलं ना आणि सगळ्या घरात शेंगदाणे होते. आरोही हलवू नको स्टँड. आरोहीला मी कांदे ठेवायला सांगितले मॅडमला, एक काम सांगितलंय तर इतक्या वेळ लावते कामाला पण.
अगं बघ ना कांदेच किती.
आणि सिम्पल काम आहे.
कांदेच किती आहेत? मी पण काढू.
काल मी 5 किलो कांदे आणले, चांगले भेटले, त्याच्यामुळे म्हटलं की चला घेते म्हणून. जसं मी कधी आणत नाही 5 किलो वगैरे कांदे एकदम, पण होते चांगले. आणि किती 100चे 5 किलो दिले त्यांनी, मग घेतले.
ओयो मम्मा, हे बघ किती चिपकलंय.
हा.
काढू?
नको ते टाक तसंच. तू काय
थांब, इकडे नाही आणायचं ना की बॉटल घेऊ.
काम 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 एक काम.
ए मग.
काहीच जातीचं काम काय सुचत नाही.
पकडी पकडी. एक तर किती गोरं होतं.
काय?
कांदा.
कांदा किती गोरा होतो बोलते अरे.
एक किती बघा, किती गोरा आहे.
कांदा गोरा होता. हा हा, गोरा आहे गोरा. चला, कांदा गोरा आहे, आरोही सारखा गोरा गोरा. काय?
आणि मी
आणि बाकी सगळे काळे माझ्यासारखे कांदे.
एक तर लयच काळा आहे.
चला, आता लवकर लवकर घेते किचन साफ करून. हे मी कालच सगळं घासून घेतलेलं, पण बोलतो स्वयंपाक करताना तेल वगैरे उडतंच शेवटी ते, त्याच्यामुळे अजून घासते नुसतं आणि पुसून घेते. जास्त काही हे करत बसायची गरज नाही, कारण मी हे सगळं काल हे पण घासून घेतलं, हे हे खालचं सगळंच, काय राहिलं नाही. काय होतं काय म्हणजे, मी ज्या दिवशी पण मी विचार करते ना की काम लवकर आवरायचा, काहीतरी होतं आणि कामाला उशीरच होतो त्या दिवशी. असं का होतंय देव जाणे. आता मी कधी सकाळी 5 वाजता उठली, म्हणलं की आज लवकर लवकर आवरून घेते. आणि मी असं आजच म्हणजे उद्या दादरला जाण्यापेक्षा मी असा विचार केलेला की मी आजच दादरला जाईल, पण ते नाही जमलं
अगं पप्पा बोलले मला येत नाही.
मला. ते उद्या माझ्यासोबत येतील की नाही, की मला एकटीला जावं लागेल.
मम्मा, मला पप्पा बोलले, पप्पा बोलले की आज जाऊ दे मम्मीला.
हा, आज जाऊ दे, मग पाणी सांगले, आज जाऊ दे बोलले मम्मीला.
कंटाळा
आज नाही जाणार मी, मी उद्याच जाणार आहे, कारण मला पण कंटाळा येते.
हो ना.
मग मग कधी कधी असं वाटतं, मी आज विचार केलेला की मी झोपेल आज म्हणून, जरा, पण झोपायला भेटतच नाही.
आणि तसं पण पाय पण दुखतात ना ग.
हा
मम्मा, बाबा किती गोरा आहे आपण.
हा, गोरा गोरा कांदा.
गोरे गोरे दाखवतो तुम्हाला.
अरे कांदे गोरे आणि काळे अशी बोलते.
मम्मा, पर्पल
हो हो, तू आवर, तू गोरं काळं बघत बसू नको, तू आवरायचं काम कर. कांदेच ठेवायला सांगितलेच नुसतं ते पण आज घरी आहे म्हणले ठेव कांदे.
झाले.
असं किचन धुतल्याशिवाय ना ते बरं वाटतच नाही, कारण ते हे होतं ना, तेल वगैरे चपात्या करताना हे ते, त्याच्यामुळे ते
मम्मा,
चांगलं नाही वाटत. ठीक आहे.
वा मम्मा, सांग दादा. मम्मा, ए सांग, कोण अभ्यास करतं?
हा.
मला करायचंय.
तू तू
मी पण करायला,
हो,
पण तू काम दे.
कांदेच ठेवायला सांगितलं तर तू काम देईल. वा हिरोईन वा.
6 वाजता करू आरामशी, नाही तर 5.
हो हो.
5 वाजता करते. मम्मा, मी ना 5 वाजता.
आता थोड्या वेळाने करायचं जेवण वगैरे झाल्यावर.
मम्मा, माझी ती ट्युशन
हा
मम्मी विचारा.
पोरांना बळच अभ्यास करत बसा म्हणावं लागतं. कारण मी हे सगळं घासून घेतलं, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही आज. बॉल लागेल ना तन्मय टीव्हीला.
अगं नाही लागत, मी टीव्हीला नाही.
अरे पण लागलं तर काय करणार आहे?
नवीन आहे ना मोठं.
काय?
टीव्ही.
वा.
अजून मोठं व्हायला लई टाइम.
नवीनच आहे तो, आत्ताच घेतलेला आहे.
नाही, लई जुना झाला आता.
हम्म? 2 वर्ष पण नसेल झालं.
I Like it. 2 वर्ष झाले.
हो, गोरा आहे तो पण. गोरा आहे ना?
परत.
का काळा आहे?
बघा, लॉलीपॉप खाताना. ठीक आहे, चलो.
छान आहे ना?
हा, आता गपचूप करायचं. आणि मी पडला. आता जे बोलणार ना ते आणलं.
हो.
मम्मी तर व्हिडिओ मध्ये बोलणार आहे. मोठ्या लोक बोलू शकतात, मोठ्या लोकांची हंड्रेड वेळा असते.
ठीक आहे, चल आता मी आवरून घेते, भांडे वगैरे घासते आणि मग तुम्हाला तनिष्का आली की मग भेटते.
अय्या.
ठीक आहे. जास्त हे घाण नाही झालं तरी. भांडे पण आज जास्त नाही. काल जर तुम्ही भांडे बघितले असते ना, बाप रे, अक्षरशः मला कंटाळा आलेला भांडे घासायचे. बघून बघूनच भांडे घासायचे. आणि काल मी झालं असं की मच्छी बनवली होती आणि मच्छीचा सगळा पसारा पसारा होतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. खूप राडा होतो मच्छीचा, त्याच्यामुळे मी खूप कमी बनवते.
पण मच्छी तर लई चांगली.
खूप सारखे सारखे मी मच्छी बनवतच नाही. हां.
मच्छी लई चांगली बनवते.
हां.
असं वाटतं अजून खाऊ.
होय.
म्हणून की गाईस.
हो.
थोडं खाणार तर काय होईल आपल्या पोटात?
रोज रोज नॉनव्हेजच खायचं.
बघते.
हा, आता सगळं काम वगैरे झालं. काम तर मगाशीच झालं होतं. फरशी वगैरे पुसून घेतली, भांडे वगैरे घासून घेतलं आणि त्याच्यानंतर आत्ता हे बघा, हे एवढे भांडे ना आहेत ना, तर हे जेवणाचे भांडे थोडे. तर स्वयंपाक वगैरे म्हणजे स्वयंपाकाचे तर भांडे दुपारीच घासले होते मगाशी. तर आता 4 वाजलेत आणि जेवण झाल्याचे भांडे आत्ता घासले मी. किचनचं सगळं आवरून घेतलं पुन्हा एकदा. तर आज किचनमध्ये तुम्हाला सगळं असं उजेड उजेड दिसत असेल. तर इथली लाईट जी गेली होती तर ती त्यांनी आणली दुपारीच. आणि दुपारी म्हणजे तनिष्काला घेऊन जेव्हा आले ना, तर तेव्हा ती लाईट आणली आणि लावली. तर आता जरा असं कसं चांगलं चांगलं वाटतं, असं उजेड उजेड किचनमध्ये बघितलं ना, मस्त वाटतं जरा उजेड उजेड. आणि इकडे तनिष्का येऊन शाळेतून झोपली आहे. तर आता ती उठली आहे पण, कारण तिला जायचं आता ट्युशनला. तर ट्युशन तिची 5 वाजताची आहे, तर आता 4 वाजले.
2 वाजता आली, जेवली, झोपली आणि लगेच उठली. आणि विशेष म्हणजे आज तनिष्का मनाने उठली आहे, ती कधीच मनाने उठत नाही, पहिल्यांदा ती मनाने उठले. तर 5 वाजता ट्युशन आहे, 4 वाजला. तुम्ही म्हटलं तर मी पण थोडंसं अर्धा तास तरी आराम करते आणि त्याच्यानंतर झोपते. आणि इकडे तनिष्का आणि तन्मय काय करतात बघूया. हे बघा, हे कपडे टाकायचे राहिले सुकवायला. तर मॅडम जे आहे ते आमच्या इकडे ग्रिलमध्ये बसून अभ्यास करते. करा करा, चांगली गोष्ट आहे, व्हेरी गुड. हा रोही, असा अभ्यास कोणी केलता? तर चला, मी पण आता जरासं झोपते, आराम करते, तोपर्यंत तनिष्का फ्रेश होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे, तर मी तुम्हाला ते संध्याकाळी दाखवते, ठीक आहे?
7:21ला जाणार.
ठीक आहे, चला, ओके, चला थोडासा आराम करते आणि मग तुम्हाला भेटते. ठेवलं आहे चहा इकडे, तर त्यांना जायचं आहे आणि म्हटलं की चहा ठेवते आणि किचन जरा जास्त असं उजेड उजेड वाटायला आहे. आणि चला मी चहा गाळते आणि मग चहा वगैरे पिऊन पुन्हा तुम्हाला भेटते. मला हेअर वॉश करायचं, कारण मी त्या दिवशी मेहंदी लावलेली, काल धुतलेलं तर एकच शॅम्पू पडून धुतला, तर सगळे चपटे चपटेच केस झालेत, मग पुन्हा एकदा धुवायचे. तर भेटते थोड्या वेळाने तुम्हाला चहा वगैरे पिऊन. मला वाटलं चहा गेला की काय.